भांडे पडले घासायचे बाई. पाणी आहे ना अजून, पाण्याची वाट पाहत पाहत जाम झाले. काय करावं काय नको. पाणी असतं या दोन भांडे धुणं सगळं आवरलं असतं, पण काय पाण्याचं लय लफडा इकडं. यायला म्हणते एवढ्या दिवसापासून बोर घेऊन टाका, एखादं बोर घेऊन टाका, ते नाही घेती बाई. फोन आला, बरं झालं सायलेंट वर होता, नाही लय टुंग टुंग टांग टांग आवाज येतो. पण दादाचा फोन काय आला आज? पैसे पैसे मागणार असेल तर नको, नाही उचलून पाहते आज. हॅलो, बोल ना दादा. काय रे? हा का? अरे वा, चांगली गोष्ट आहे ना, मग करून टाकायचं ना. हा हा, मग काय एवढा विचार कुठं करत बसतो? हा, एवढा विचार नाही करायचा आयुष्यात. हम्म ते पाहू पुढं कसं होतं काय होतं. चांगली ना पोरगी, तुला आवडती ना? तुला आवडली का? तुझ्या आवडण्याला महत्व आहे. हा, किती तारखेला धरलं? आणि तुम्हाला आताशी फोन करू राहिला व्हय? हा, अरे मग आजची वेळी बारा तारीख आहे, चौदा तारखेला लग्न आहे तो आलं, आणि तुम्हाला आज फोन करतोय. बरोबर आहे भाऊ, लग्न झालं का पोरीला परख करून टाकीत रे तुम्ही. खरंच आहे, जोपर्यंत मायबाप राहते ना तोपर्यंत सगळं खरं राहतं, पण अं, ते भावाचं काही खरं नाही राहत, बहिणीचं काही खरं नाही राहत. हा हा मग नाही नाही, माझा एकुलता एक भाऊ आहे आणि मी लग्नाला येणार नाही असं होईन का? ते जाऊ दे, आता झाली असून तो ऐकून चूक, पण मी शंभर टक्के येईन. आणि दाजी, आ दाजीला मी म्हणते ना चला म्हणून, नाही ऐकलं तरी मी बरोबर गोड बोलून आणीन. हाय ते माणूस जर चिडकं, पण नंतर ऐकत राहतो. हा, तू नको टेन्शन घेऊ, मी काही झालं ना तर एक क्षण एक टक्का येते. हा ठीक आहे, चालेल, ठेवू का मग? हा, आहो, हे माणूस का बाहेर येणार नाही, बाहेर आलं तर वसवस करीन, चार लोक ऐकतील, त्याच्यापेक्षा ना घरात जाऊनच बोलत.
आओ काय करू राहिले?
काय गं?
सारखं तिकडं
बोल ना.
काय करू राहिले तुम्ही? मोबाईल मध्ये बोटं घालू राहिले.
मग काय करू मग सांग तू. काही काम आहे का मला?
अहो काय म्हणते, माझ्या भावाचा फोन आला, तो मला बोलत होता.
हा. हा. का आला?
गेला अं, लग्नाला, त्याचं लग्न आहे. मग काय जायचं?
काय?
हं खायचंय,
काय? तो काय म्हणत होता?
लग्न आहे त्याचं लग्न.
त्याचं त्याचं लग्न?
हा मग एवढं आश्चर्य काय, दुनियामध्ये किती काय लोकांचे लग्न राहते.
त्याचं कसं काय जमलं?
म्हणजे काय आम्हाला काय मामा मावशी चुलते कोणी आहे का नाही?
अगं कसं काय जमलं बाबा? दाजीला फोन नाही, काही नाही. हा,
आता घरच्यांनी जमवलं, मोठे दाजी होते संग, मग घेतलं जमून.
अशी इथं बस ना तू, अशी असे पार हे काय दिसते, अशी अशी बस ना इथं.
अहो तिथं बसायचं आहे ना मला, असं इथं पाटला बसायचंय म्हणून मी बसले तशी.
मग तिथं पाठ लावून बस ना, तिथं बस ना. मग मी सरकवतो म्हणा इकडं. अरे जशी इकून तिकून इकून तिकून असं. हा, हे कांबळे धुतले नाही वाटतं, लय वास येते त्याचा.
त्याच्यामध्ये काय पोरं मुतात येतात?
ओरच नाही आपल्याला. कसं का मग सांग बरं, काय बोलत तू?
मग तुम्हीच मुतत असाल मग.
मी कशाला बोलतो? मला बाथरूम नाही का? अगं हा बोल ना, काय म्हणत होता तू?
मग लग्न आहे, मला लग्नाला जायचंय.
लग्नाला जायचंय?
हम्म
कधी लग्न?
चौदा तारखेला
चौदा तारखेला? बारा तेरा चौदा म्हणजे उद्याची हळद आहे.
परवा. हा
लग्नाला जाऊ ना डायरेक्ट.
येडे झाले काय बाई? एक बोलतो एक भाऊ मला आणि तुम्ही म्हणता लग्नाला जायचं डायरेक्ट.
मग मग तू एवढे त्याचे
अहो मला जर माहिती असतं मी आठ दिवस आधीच गेले असते, पण ते मला आज फोन केला.
हा, मग तुला कळायला पाहिजे ना मग आपला भाऊ कसा आहे, कोणत्या गुणाचा आहे भाऊ असं.
कसं आहे म्हणजे?
मग बरोबर आहे ना. मग तू म्हणते मला लगेच जायचंय उद्या, मग तिने का बरं तुला सांगितलं?
हम्म
तुला नाही सांगितलं, मला नाही सांगितलं, पोरगी पाहायला गेली तिकडं, सांगितलं का मला?
आणि पोरगी पाहिला आता पोरगी त्याला पसंत करायची तुम्हाला पसंत करायची?
त्याला करायची आहे, पण दाजीला बिजीला सांगावं लागत आहे ना आता. मग
मामा होते संग लहान आहे, मामी होती, चुलता होता, मोठे दाजी होते, मग आपल्या काय नडलं जायचं?
हा, त्याला मोठा मोठा दाजी मा ये ना त्याला प्यारा, त्याच्यामुळं मग काय.
मग आता काय झालं तर मोठ्या दाजीला नाही ओरडलं राग येतो, लहान आहे तर काही नाही राहत एवढं.
लहानांचं काय, आपलं काही हेच नाही ना, आपलं इज्जतच नाही सासरवाडीला. काय
असं काही नाही हो, तुमच्या मनातले काही काही विचार आहे त्या.
बरोबर आहे ना, मग आपल्याला इज्जतच नाही सासरवाडी.
तुम्हाला जर इज्जत नसती तर तुम्ही गेल्यावर आवडले मग मटण आणि मासे आणि हे ते आणलं असतं का? हम्म
मटण मी किती दिवसापासून बंद करेल माहिती ना तुला आता.
आता गेले ते तुम्ही पण एक वर्ष झालं, पण आधी आधी तर खाल्लं ना.
हम्म. हा, आधी खाल्लं तेव्हा खाल्लं, पण आता किती दिवसापासून बंद करेल. पण एक काम कर, तुझा मग मी नाही येत, मला नाही यायचं.
असं नको करू, चला ना. पण तुम्हाला मेवण्याचं लग्न आहे, खुशी नाही का हो?
अगं खुशीचा विषय नाही का, काजल, मला काम आहे इथं थोडं ऑफिसमध्ये.
मला सुट्टी नाही. मग डायरेक्ट लग्नाच्या दिवशी येईल. वाटलं तर तू आज जाय, उद्या हळद बिळद कर, परवा लग्न लग्न बिग्न झालं का मी लग्नाच्या दिवशी येतो. आपण संध्याकाळी लगेच निघून येऊ आपल्या आपल्या घरी. वरातीला थांबायचं नाही, काला थांबायचं नाही, आता सांगतो तुला.
नाही का बाई?
नाही का बाई? बरं म्हणजे
ना एकुलता एक भाऊ आहे, मला थांबावंच लागन आणि तुम्ही थांबायचं.
मग मी कसं काय थांबू? नाही तू थांबायचं नाही, मी थांबायचं नाही. तुला सांगितलं ना, चाल तर लगेच निघायचं.
मी थांबणार आहे.
तुला दोन दिवस जाऊन देतो ना लग्नाला.
मी वरातील थांबल. पाहुणे रावळे सगळ्या बहिणी सगळ्या आमची हौस आहे, आमचा एकुलता एक भाऊ आहे.
तुझ्या वाचून वारात राहिली का तिला? हा
तुमच्यासारख्या भावाचं लग्न असणार तुम्हाला जर म्हणले मी आपण नाही थांबायचं इकडे मामा आयला जायचं तुम्ही का?
अगं पण सख्या भावाचं लग्न आहे, तू किती दिवस आधी सांगतो सांग बरं. हा तिने आपल्याला लग्न जमलं ते सांगितलं नाही, काही नाही. डायरेक्ट लग्नाला फोन करतोय का अं, लग्न आहे चौदा तारखेला.
हा बा त्याचं ना पोरगी बिरगी काय सगळं विषय नव्हता, त्याने आधीच पाहून ठेवली होती, ती आम्हाला सगळ्याला माहित होती.
हम्म. मग तुम्हाला सांगितलं का बरं नाही?
आता काय ते काय काय बेळ बसताय का अख्ख्या दुनियात उजवी ठेवायचं?
आपण नवरा आहे तुझ्या कमसे कम सांग.
मग काय भावाचं लफडं सांगायचं?
लफड्याचा विषय नाही आता. घरगुती मी काही घरातलाच आहे ना तुमच्या. हा? उद्या काही अडचण बिडचण आली मी आम्ही त्याच्या पाठीशी उभे आहे, सांग बरं.
अहो ते कसं करायचं पण तसं म्हणला होता, मला दाजीचं बी वाटतं म्हणे, सांगू नको म्हणे.
हां असं म्हण ना, असं सांग.
हम्म.
बरं ठीक आहे, मग एक काम कर, प- उद्या हळद आहे ना, मग अं, तू एक काम कर, आवर आणि तुझा निघून, मग मी नाही येत मग.
नाही तुम्ही पण चला.
अगं मला काय मी काय झालं एकच झालं.
ऐका ना, पण असं नका करू, चला ना. पण तुम्ही नाही आले तर मला करमत नाही बाई.
तिने तिने मला फोनच केला आणि ते तुला केला ना, मग तूच जाय ना. म्हणलं का दा- दाजीला घेऊन ये का असं म्हणलं?
म्हणला तो,
मग मला मला संग बोलाय का लाज वाटली का त्याला?
त्याने मला सांगितलं दाजीकडे दे, पण मी म्हणलं त्याचं मोबाईल मध्ये काही काम चालू आहे, म्हणलं तुम्ही काय ते एडिटिंग का फिडिटिंग काय करी द्या ना.
हम्म.
मी म्हणलं त्याचं काम चालू आहे.
नाही पण ते मला संग बोलला नाही, मी नाही येणार, तुला जायचं असं जायचं जाय. मी येऊ शकत.
तुम्हाला यायचं का नाही?
हां नाही सांगितलं ना तुला, तुला जायचं जाय तू.
यायचं का नाही? चला तुम्हाला यावंच लागल तर मी जाणारच नाही, नाही तर कुठेच मी कुठं जायची नाही.
नाही काय मी नाही येऊ शकत, मला कंपनीचं काम आहे. एक काम करतो, आवर, तुला भाड्याला पैसे देतो.
म्हणजे अहो त्याला आपण सोडून कोण आहे हो? आई बाप तर नाहीच आहे. चुलत्या काकाच्या भरोश्यावर वाढतो, मोठा मेवणा आहे तो लक्ष देतो. आपण आजपर्यंत काही दिलं का त्याच्या घरामध्ये? काही आपण त्याला काही अं, आणू लागायला मदत करीतो का? हा मग त्याला मोठ्या मेवण्याला जास्त करून बोलावणंच आहे ना, आणि आपला एवढा रुसवा फुगवा कायला?
बरोबर आहे, तोच प्यारा ना. काही झालं की त्यालाच, काय झालं त्यालाच, मोठे दाजी मोठे दाजी मोठे दाजी, लहान दाजी तर बरं
अहो मग ते मोठे दाजी तेवढं करी द्यावी. हा त्याला घरात किराणा लागला किराणा द्या, त्याला पैसे लागले पैसे द्या.
तरी आपण
आता तो कोणता नव्वद हजाराचा मोबाईल घेऊन दिला, तो कोणता विवोचा निघाला तो.
हम्म.
मग मोठे दाजी तेवढं करी द्यावी, आपण करीतो का कोणासाठी काही?
मग आता मोठा दाजी, मग एक काम कर ना, मोठ्या दाजीलाच करू दे ना सगळं मग आता आपल्याला.
आपलंच आपल्याला झालं जड. लग्नाचा खर्च बी तेच करू राहिले. मग तुम्हाला नुसतं आयतं यायचंय तिथं लग्नामध्ये, तुम्हाला काही लय जड होऊ राहिलं का? हं?
माझ्या माझ्याकडे कपडे नाही, काही नाही. आता
कपडे नाही म्हणजे
कपडे नाही मला लग्नाला घालायला चांगले आता, असा विषय आहे. आता काय.
आहे आतले ते अं, ठेवलेले मी माग. आता तो नवा ड्रेस गेला ना जागरण गोंधळाच्या वेळेस, तो नवा ड्रेस जपून ठेवले.
हम्म. इस्त्री आहे का?
वीस तारखेला टाकून येईल, मलाच गरज राहते, मी आले टाकून.
अगं माझं म्हणणं होतं का गेली असते काय तू मस्त जाऊन आले असते.
नाही नाही, ऐका, हळदीला आहे ना तो पिवळ्या कलरचा कुर्ता घाला.
लग्नाच्या दिवशी येतो ना.
तो आता मागे घेतला नाही का त्या दिवशी काही कार्यक्रम होता तेव्हा.
हम्म. हम्म.
हा तो कुर्ता घाला आणि तो इस्त्री टाकेल ड्रेस घेऊन या, लग्नाच्या दिवशी तो घाला.
अगं मला असं म्हणणं होतं तू गेली असती मस्त ते नाचू गेली असती.
सगळे विचारतील तो नवरा कुठे आहे, तो नवरा कुठे आहे, मग मी काय सांगायचं?
सांग ना मग, ऐक ना, त्याला सांगायचं की येणार मागून येणार मला सांगायचं.
हा असं मला नाही आवडत खोटं बोलायला. तुम्हाला माहिती आहे माझं तोंड किती फाटेल बाई, मी कधी खोटं बोलत नाही.
मग खोटं बोलतच नाही का?
कधी बोलले?
हा का? मला का माहित नाही का?
कधी बोलले? काय बोलले मी खोटं?
हा बरं ते जाऊ दे, चल जाय तू, ऐक ना तर मला काय नाही.
नाही, तुम्ही पण पाहिजे मला.
अरे मा वाचून काय राहिले काय तिकडे काय असे करते तुला नाही म्हणलं तरी तू राव राव तेच गोष्टी हे करते.
चला ना पण ऐका ना, हा बा तुम्ही जर नाही समजून घेतलं ना तर मग तो बी लई जिद्दी बरं का, तो परत आपल्या संग आयुष्यभर बोलणार नाही. मग आता काही नाही, मला बोलावंच लागेल. माझा भाऊ आहे म्हटल्यावर तेवढा एकुलता एकच आहे आणि मग पाठीवरच आहे, त्याच्यामुळे मला बोलावंच लागेल. तुमचाच वाईटपणा होईल आणि सारे तुम्ही तुम्हीच वाईट दिसशाल, ध्यानात राहू दे. लोक म्हणशील का लहान आहे आम्हाला फुगीर म्हणशील म्हणून आला नाही, बिना आईचं लेकरू म्हणशील यायला पाहिजे होतं.
पण काजल मी यायला येतो पण ते किती चुकीचं वागत ते सांग ना तुम्हाला.
हा मान्य आहे ते चुकी.
ऐक दोन मिनिटं, तू मला तशी म्हणती आता या बाय मोठ्या मोठ्याच्या मोठ्या राजाला म्हणजे मा साडू मोठ्या साडूला बोलवलं, हा त्याच्या बायकोला बोलवलं, तुझ्या बहिणीला बोलवलं, हा आपल्याला कावर बोलवते नाही काही काय असलं आपल्याला फक्त आता लग्न आहे म्हणून लय सांगितलं.
आता ऐका, समजा त्याला आपली परिस्थिती माहिती आहे, हं?
हम्म. हा.
आपलं काय चालू आहे, कसं चालू आहे, जसं आपण वेगळं राहायला लागलो तसं त्याला सगळं माहिती आहे. आणि आता जे मोठे दाजी आहे ते चांगल्या नोकरी पाण्याला आहे, चांगल्या सरकारी नोकरीला आहे. हा काही दोन पैशाची मदत लागली ते करीत आहे. आता लग्न अख्खं ते करून घेणार आहे. हा तसं आपल्याकडून काही होईल का? आणि ठीक आहे, त्याने आपल्याला बोलावले बी समजा, अन आपल्या समोर जर त्यांनी त्यांच्याकडे पैसे मागितले तुम्हाला चांगलं वाटेल का? या याच्याकडे मागितले माझ्याकडे काऊन मागा ना?
अगं पण काय आपल्याला मानपान द्यायचं काही नाही आहे का नाही पद्धत आहे.
मग देतील ना लग्नात, देतील ना मानपान. तुम्हाला आजपर्यंत त्यांनी कधी काही बोलला का?
हं?
तुम्हाला उलटून शब्द तरी बोलेल का?
मला हौस नाही का ग माझ्या मेवण्याच्या लग्नात सांग बरं तू, हौस नाही का मला? मला वगैरे वाटतं लग्नात जावं मस्त माझ्या विचार मस्त बँड पुढं नाचावं मस्त, पण पण ते असे वागत त्याच्यामुळं माय ना त्यांचं माझं सूत्र जमत नाही असा विषय.
काय नाही, जाऊ दे आता, एवढं शेवटचं लग्न आहे, याच्यानंतर काय घडी घडी काय लग्न कार्य होत नाही राहते. एवढे चला, बाकी पुढं पाहू मग.
पण आता
ऐका ना हो, चला ना, पण चला ना, असं काय करताय, चला ना.
जायचंच आहे का? बरं ठीक आहे चल आवरतो. ऐक ना, मी इस्त्रीचे कपडे घेऊन येतो, तू तो साडी बिडी चेंज कर.
Thank you.
ठीक आहे चालेल जाऊ. हां आवर पटकन.
हा
ते भांडे कुंडे काय असेल सगळे मध्ये मध्ये ठेवून दे बरं का.
हा घासून आणते ना मधी.
हॅलो, ते झाले का रे इस्त्रीचे कपडे? हा बरं, ठीक आहे, आलो लगेच घ्यायला. हं, आलो.